नांदेड जिल्ह्यात पाण्याची समस्या गंभीर बनत आहे. अशातच नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील राजापूर येथील विलास शिंदे राजपूरकर या युवकाने चक्क गटाराच्या पाण्यात आंघोळ करून अनोखे आंदोलन केले. मागील 10 वर्षात राजापूर ग्रामपंचायतला पाणी पुरवठ्यासाठी 1 कोटी 17 लाख रुपयांचा निधी मिळाला आहे, परंतु गावकऱ्यांना आजही पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे. परिणामी गावकऱ्यांना पाणी विकत घ्यावे लागते. पाणी पुरवठा योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप या युवकांनी केलाय. गावात पाण्याची समस्या अत्यंत गंभीर बनली असताना शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या युवकाने चक्क गटाराच्या नाल्यात आंघोळ करून आंदोलन केलंय.
संपूर्ण गाव वाळ वाळ टाकण्याचा प्रयत्न करावे किंवा माझा व्हिडिओ करावे ही विनंती. त्यामध्ये आंघोळ.
सरकार करून घ्या.
कोणी काशीला गेलं, महादेवाला गेलं, सगळ्या गावचं नालीचं पाण्यात आंघोळ मी करत आहे विलास शिंदे राजापूरकर.
हिंग की हो.
याची जिम्मेदारी ग्रामपंचायत घेईल किंवा नालीच्या पाण्याची आंघोळ झाली म्हणून मला संपूर्ण गाव वाळ वाळ टाकण्याचा प्रयत्न करावे किंवा माझा व्हिडिओ करावे ही विनंती. त्यामध्ये नालीमध्ये आंघोळ, कोणी काशीला गेलं, महादेवाला गेलं, सगळ्या गावचं नालीचं पाण्यात आंघोळ मी करत आहे विलास शिंदे राजापूरकर. याची जिम्मेदारी ग्रामपंचायत घेईल किंवा नालीच्या पाण्याची आंघोळ झाली म्हणून मला संपूर्ण गाव वाळ वाळ टाकण्याचा प्रयत्न करावे किंवा माझा व्हिडिओ करावे ही विनंती.